सगळ्यात सोपी भाषा. तर ह्या पचन संस्थेचं आरोग्य जर आपलं पॉवरफुल असेल तर ती व्यक्ती हेल्दी असते. आणि याच्यातले प्रॉब्लेम्स असतात ना, ते लवकर कळत नाही असं लोक म्हणतात. मी म्हणते कळत नाहीत नाही, कळतात, पण आपण जाणीवपूर्वक या गोष्टींकडे दुर्लक्ष करत असतो. ऍसिडिटी झालेला व्यक्ती, पोट साफ न होणारा व्यक्ती, पोट गॅस पकडायला लागले ती व्यक्ती, जर पचन ओके झालं नाही तर आपण त्याला खूप लाईट घेतो, खूप लाईट घेतो. पण मी तुम्हाला सांगू का, बॉडीला सगळी एनर्जी मिळणार आहे ती तिथूनच मिळणार आहे. पण त्या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष नाही करायला पाहिजे. आणि ही गोष्ट आपल्याला आम्ही सांगितल्यानंतर कळण्यापेक्षा डॉक्टरांनी सांगितल्यानंतर आपल्याला जरा जास्त कळतंय. म्हणजे ते सोनारांनी कान टोचावे म्हणतात ना, ते सोनाराकडे घेऊन जातात, तसं आहे. आज शुक्रवार म्हटला तर आपण सगळेजण भाग्यवान आहोत, कारण शुक्रवारी आपल्याला वेगवेगळे डॉक्टरांचे टॉपिक ऐकायला मिळतात. आणि आपण त्या गोष्टींवर, आपण आपलं आरोग्य कुणाकडे दिलंय, आपण इतके गाफील आहोत, इतके गाफील आहोत, कारण आपल्याला वाटतं डॉक्टर आहेत ना, माझ्याकडे ट्रीटमेंट करायला पैसे आहेत ना, मग मला काय प्रॉब्लेम नाही, मेडिकलची दुकाने एवढी पावलं पावली आहेत ना. आणि आपण आजकाल निम्मे अर्धे डॉक्टर होऊन बसलोय, अर्धवट, कारण विनाकारण उगीच जाऊन दवाखान्यात आपण मेडिकल मधनं औषध घेऊन येतो. तर असं नाहीये. तर याला ह्या सगळ्या गोष्टींना डॉक्टरांच्याकडे जावं लागतं, आपल्याला मस्तपैकी केस पेपर करावा लागतो पैसे देऊन, आणि मग यांचा पाच मिनिटं पण वेळ मिळणं मुश्किल. कारण मी बघितलंय, माझ्या घरात खूप डॉक्टर आहेत, माझा भाऊ डॉक्टर आहे, म्हणजे आमच्या घरात ऍक्च्युली चार पाच सहा डॉक्टर आहेत. मग एवढे सगळ्या डॉक्टरांना अगदी जवळून बघतोय, त्यांचे काय हाल होत असतात. ह्या बेडवर एक, ह्या बेडवर एक, माझा भाऊ एमडी मेडिसिन आहे ना, ह्या बेडवर एक झोपवलेला असतो, या बेडवर असिस्टंट डॉक्टर इकडे चेक करतायत, इकडनं तर तिकडं करायला जातात, तोपर्यंत मग यांनी यांच्या हातात चिठ्ठी देतात, यांनी एवढं बघतात, किती वेळ कमी, कारण ओपीडीच इतक्या झालेत, पेशंटच इतके झालेत, त्यांच्याबरोबर बोलायला वेळच नाही डॉक्टरांना. त्यांना दोष नाही, आपण बिघडवायला लागलोय म्हणून. मग इथं आज आपल्याला नेहाताई आपल्याला भेटल्यात, भाग्यवान आहे, पण स्वतःला एकदा शाबासकी द्या, हे घरात बसून मिळायला लागले, कुठं बाहेर जायला पण गरज नाहीये. त्यामुळे आता आपण जाणार आहोत, आजचा आपला टॉपिक आहे गट हेल्थ, त्याच्याबद्दल त्या बोलल्या होत्या पहिला, थोडंसं त्याला कंटिन्यू करणार आहे. आणि डॉक्टर आहेत, प्रॅक्टिस जबरदस्त आहे आणि स्वतःवर खूप भारी काम केलंय आणि म्हणून आपल्याला सांगायला लागले. जोरदार क्लॅप करू आपण डॉक्टर नेहा जाधव ताईंसाठी.
Good morning all. मी डॉक्टर नेहा जाधव, मी कोल्हापूरचीच आहे आणि स्वतःवर काम केलंय. आठ आठ नऊ महिने झाले मी या कम्युनिटीला जॉईन आहे. जॉईन झाले माझं आणि माझ्या मुलाचं वाढलेलं वजन यासाठी स्वतःवर काम केलं, मॅरेथॉनमध्ये भाग घेतला. पहिल्या तीन महिन्यातच आम्ही दोघांनी पण एक मी माझं दहा किलोचं आणि माझ्या मुलाने पंधरा सोळा किलोचं वेट लॉस केलं. त्याच्यानंतरही आणि आम्ही त्या त्या प्रोसिजरमध्ये आहे. प्रत्येक मॅरेथॉनमध्ये असं स्वतःचं वजन कमी करत करत आता मी आयडियल वेटच्या जवळपास आहे. तर वेट हा इश्यू वेगळा आहे. वेट कमी झाल्यावर तर बाकीच्या सगळ्या गोष्टी कमी होतातच, ते साहजिक आहे. पण स्किनला पण रिझल्ट आहे चांगला. फंगल इन्फेक्शन आठ नऊ वर्षाचं फंगल इन्फेक्शन माझं गेलंय आणि मुलाचं पण आता हेल्थ एकदम हेल्थी, वेल्दी, अगदी हॅपी असतं. तर हा माझा शॉर्टमध्ये मी सांगितलं. मी मागच्या टॉपिकमध्ये सांगितलं होतं की गट हेल्थ बद्दल थोडंसं बोलले होते. गट म्हणजे काय, तर आपली पचन संस्था, जी आपली पचन संस्था आहे ना, तो हा सगळ्यात मोठा अवयव आहे. मी मागच्या वेळेला सांगितलं की आपल्या शरीरातला सगळ्यात मोठा अवयव आहे जो आपल्या एक्सटेरियरला म्हणजे आपल्या बाहेरच्या वातावरणाशी डायरेक्टली कनेक्टेड असतो, डायरेक्टली एक्सपोज असतो. तर ह्या गटचं कसं आहे की आपण अन्न खातोय, अन्न जेवतोय, ओरल कॅव्हिटी म्हणजे तोंड पासून एनल हा जो पूर्ण पोर्शन आहे ना, त्याला आपण पचन संस्था असं म्हणतो. आपण जे खातो, जे पितो ते तोंडावाटे आपण आत घेतो, तोंडामध्ये त्याची प्रोसेस होते. अन्न अन्न नलिका आहे, पुढे गॅस्ट्रिक ज्युसेस त्याच्यामध्ये ऍड होतात, एन्झाईम्स ऍड होतात, त्याच्यावर प्रोसेसेस केली जाते, त्याच्यातलं न्यूट्रिशन ऍब्झॉर्ब केलं जातं आणि अनावश्यक घटक बाहेर टाकले जातात. हे म्हणजे मलावाटे बाहेर टाकले जातात. हे शॉर्टमध्ये आहे, पचन संस्था सगळ्यांना माहितीच आहे. आपली जी हेल्थ आहे ना, ही या पचन संस्थेवरच अवलंबून असते. म्हणजे आपण जे खातो तेच आपल्या शरीरावर दिसत असते. म्हणजे जर आपलं गट हेल्दी असेल तर आपलं पूर्ण शरीर हेल्दी. पण जेव्हा हे या पचन संस्थेचं आरोग्य बिघडते त्यावेळेला आपलं आरोग्य बिघडत असते. म्हणजे आपण ह्याला मेडिकल भाषेमध्ये आम्ही म्हणतोय लिकी गट. लिकी गट म्हणजे काय, तर इन्क्रीज्ड इंटेस्टिनल परमिएबिलिटी हा ह्याचा शब्द आहे, भाषेतला मेडिकल टर्मिनॉलॉजी आहे. ते तर काय आहे, त्यातूनच आपण आपल्या अनेकविध आजारांना आमंत्रण देत असतो. तर इंटेस्टिनल परमिएबिलिटी इन्क्रीज होणं म्हणजे काय, तर इंटेस्टाईन म्हणजे काय, आपले आतडी. तर आतड्याच्या आतमध्ये एक पातळ लाइनिंग असते, अगदी मायक्रोस्कोपिक, आपल्याला जे डोळ्यांनी दिसणार नाही, हे अस्तर असते. तर अस्तराला कसे बारीक बारीक छिद्र असतात ना, तसं त्या इंटेस्टिनल लाइनिंगला छोटी छोटी छिद्र असतात, अगदी छोटी छोटी छिद्र असतात जी आपल्याला डोळ्यांनी दिसू शकत नाही. तर एका फिल्टर प्रमाणे काम करतात ही जी छिद्र असतात ना ती. त्यातून काय होतं की जे अन्न अन्न आपलं पचलं, पचल्यानंतर मग त्यातले जे पौष्टिक घटक आहेत जे आपल्या शरीराला आवश्यक आहेत तेवढेच ऍब्झॉर्ब करून रक्तामध्ये सोडणं हे त्या इंटेस्टिनल लाइनिंगचं काम असते. पण आता आपली बदललेली जीवनशैली आहे, आपलं खाणं पिणं इतकं बिघडलेलं आहे आणि बरीचशी कारणं आहेत, त्याच्यामुळे काय होतंय, हे गट लाइनिंग आहे ना, हे डॅमेज होते. डॅमेज होते म्हणजे काय, आता हे लहान छिद्र आहे ना ते मोठं होते आणि मोठं झालं की त्याच्यामध्ये पोषण द्रव्य तर जाणं दूरच, तर पोषण द्रव्याबरोबरच आपले बॅक्टेरिया आहेत, व्हायरस आहेत, पचन न झालेले अन्नाचे घटक आहेत किंवा फॅटचे पार्टिकल आहेत हे आणि व्हायरसेस हे याच्यामध्ये रक्तामध्ये मिसळले जातात. आणि मग रक्तामध्ये मिसळले की हे रक्त आपल्या सगळ्या शरीराभर पोचतं, अगदी केसाच्या मुळापर्यंत पोचते, हे आपल्याला माहितीच आहे.
तर जेव्हा हे पौष्टिक द्रव्याबरोबरच हे बिघडलेले घटक आहेत, जे अपचन झालेले घटक आहेत, जे व्हायरसेस आहेत, बॅक्टेरिया आहेत, हे सगळे त्या बाहेरच्या अवयवापर्यंत म्हणजे पूर्ण शरीराच्या अवयवापर्यंत जातात आणि त्यामुळे आपलं हेल्थ बिघडतं. यालाच आपण लिकी गट असं म्हणतोय. सगळं शॉर्टमध्ये सांगितलं. तर हा जो इंटेस्टिनल आहे, इंटेस्टायनल लाइनिंग आहे ना, ते केवढं मोठं असतंय. तर मी मगाशी म्हटलं की खूप मोठं आहे. खूप मोठं म्हणजे कसं, एखाद्याचा three B H K flat असेल एवढं मोठं त्याचं एरिया आहे. म्हणजे विचार करा तुम्ही की हा जर बिघडला हा एरिया, एवढा मोठा एरियामधनं जर आपल्या शरीरात जर टॉक्सिन द्रव्य आपल्या अवयवांमध्ये जायला लागल्या तर त्याचा परिणाम आपल्या शरीरावर दिसणारच आहे ना. म्हणजे अगदी स्किनचा तर आपण म्हणतो स्किन खराब झाली, स्किन खराब कशा का झाली, तर ते तुमचा गट खराब झाले म्हणून स्किन खराब झाली. हे लोकांना पटत नाही. पहिला तर आपले जे काही अवयव आहेत, बाहेरची स्किन आहे, हेअर आहे किंवा बाकीचे आतले अवयव आहेत, ह्याच्यावर काम करायचं असेल तर आपण पहिला आपल्या गटवर काम केलं पाहिजे, म्हणजे पचन संस्थेवर का-, काम केलं पाहिजे. तर आता ही पचन संस्था आहे ना, तर हे का बिघडलेलं असते, तर एक तुम्हाला सांगायलाच नको. हे आपले जी जीवनशैली आहे, आपला जो आहार विहार आहे, आपला जो पुअर डाएट आहे, आपलं जे माइंडसेट आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ती ह्याच्यावर इफेक्टिव्हली का त्याच्यावर इफेक्ट होतोय आणि त्याचं हेल्थ बिघडत असते. मी मागच्या माझ्या टॉपिकमध्ये ह्या सगळ्या गोष्टी डिटेल्समध्ये सांगितल्या की कशा कशामुळे आपल्याला हे आपलं गट हेल्थ बिघडत असते. तर हे गट हेल्थ आपण पुढे जाऊन बघूया की गट हेल्थ आपली ही काळजी घेण्यासाठी, हे आपण चांगल्या ठेवण्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे, हे आता आपला आजचा टॉपिक आहे. तर कसं आहे की गट हेल्थ चांगलं ठेवायचं म्हणजे काय करायचं, तर ज्याच्यामुळे आपली पचन संस्था बिघडली आहे ते करायचं नाही, आणि ज्याच्यामुळे आपली पचन संस्था चांगली होईल, योग्य राहील, त्याचे आरोग्य चांगलं राहील, त्या गोष्टी करायच्या. मग आता काय काय करायचं नाही ते आपण पहिला बघूया. तर माझा एक मा-, मागे सांगितलं होतं मी टॉक्सिक ओव्हरडोस. तर टॉक्सिक ओव्हरडोस म्हणजे काय, आता मॅडम म्हटल्याच की आपण मेडिकलला जातो आणि काय काय खातोय, सेल्फ मेडिकेशन आपण ज्याला म्हणतो सेल्फ मेडिकेशन, की डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शन शिवाय आपण वेगवेगळे औषधं घेत असतो. आता आम्ही मी आम्ही देतो औषधं तीन दिवसांची घ्या, पण लोक काय करतात, नाही बरं नाही झालं कशाला डॉक्टरकडे जायचं, लांगेत बसायचं, वेळेत वेळ नाहीच तर तीच प्रिस्क्रिप्शन आपण परत घेतोय. एक एक लोक तर डॉक्टरकडे पण जात नाहीत. आता मॅडम म्हटल्या की क्रोसिन खातो खात होतो, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, त्या विनाकारण डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शन शिवाय घेतली जाणारी औषधं विनाकारण अति प्रमाणात गरज नसताना. काय काय लोक कसं असतात, हा आता मी बाहेर जाणार आहे, माझं डोकं दुखणार आहे, तर आधीच खाऊन घ्या उलटीची गोळी, आधीच खाऊन घ्या डोकंदुखीची गोळी. हे झालं गरज नसताना घेतलेली गोळ्या, गरज नसताना घेतलेल्या अँटीबायोटिक्स. किंवा आम्ही सांगतो की आम्ही एक ठराविक वेळेत अँटीबायोटिक दिली जातात, पण लोक आता काय करतात, सर्दी झाली जावा घेऊन टाकूया काहीतरी अँटीबायोटिक मेडिकलला ऑन, म्हणजे मेडिकलमध्ये सांगून तुम्ही औषधं घेता, गरज नसते तर घेऊ नका. ते एक आहे, त्याच्यामुळे सुद्धा आपलं गट हेल्थ खराब होत असते. गट हेल्थ खराब होतं म्हणजे काय, तर ही अँटीबायोटिक आपल्या चांगले जंतू, चांगले जे जंतू असतात शरीरामध्ये, वाईट जंतूसाठी अँटीबायोटिक आहे, मग अँटीबायोटिक वाईट जंतू मारताच, पण ज्याचा ओव्हरडोस झाला की शरीरातले चांगले जे बॅक्टेरिया असतात ते पण मारले जातात. किंवा आता पेन किलर आहेत ते सुद्धा अतिप्रमाणात घेतलेली पेन किलर सुद्धा तुमचं गट हेल्थ खराब करत असते, त्याच्यामुळे हे घेऊ नका. ऑन तुमच्या तुमच्या स्वतःच्या सेल्फ मेडिकेशन आम्ही जे म्हणतो की जाऊ जाऊन औषध घेणं किंवा अतिप्रमाणात औषध घेणं, कारण नसताना औषध घेणं. त्याच्यानंतर आहे की स्मोकिंग, अल्कोहोल किंवा टोबॅको च्युईंग, ही सगळी जी व्यसनं आहेत ना, ही सगळ्या व्यसनांमुळे सुद्धा इंटेस्टाईनची हेल्थ खराब होत असते. की ह्या हे जे ड्रिंक आहे, अल्कोहोल आहे, त्याच्यामुळे आपलं गट लाइनिंग खराब होते, डॅमेज होते, बर्न होते, थोडक्यात म्हणजे जाळलं जाते अक्षरशः. ते एक आहे, ते तुम्ही अवॉइड करा. अति तिखट, अति तेलकट, अति रेड चिली, रेड चिली अति प्रमाणात असलेलं चायनीज आपल्याला एवढं छान लागते, पण त्याच्यामध्ये जे आहेत पदार्थ रेड चिली, रेड चिली हे आपलं गट हेल्थ खराब करते आणि त्याच्यामध्ये असलेले अजिनोमोटो वगैरे जे केमिकल आहेत ते आपलं खराब होते. मी सांगू तुम्हाला, आपल्या दिवसभरात आपण जवळजवळ आठ हजार प्लस केमिकल्स आपण आपल्या पोटात ढकलत असतो आणि मग हे आठ हजार केमिकल तुमच्या गटचं काय वाटलं होतं ते आता सांगायलाच नको. कारण जे असते ना, विलाय असतात किंवा आतले बॅक्टेरियाज असतात ते डॅमेज होतात ह्या केमिकल्समुळे. जे असं आता मेडिकल तुमचं औषधातनं असू दे किंवा अन्नातनं असू दे. आता तुम्ही म्हणाल अन्नातनं कुठं आलं केमिकल, अन्नात तर सगळ्यात जास्त केमिकल आहे. कारण आपल्या आता शेतीची अवस्था आपण बघितली, त्याच्यामध्ये प्रत्येक प्रत्येक आपल्या भाजीमध्ये, प्रत्येक फळभाज्या म्हणा किंवा पालेभाज्या म्हणा, ह्याच्यामध्ये अन्नावरती कीटकनाशकं फवारली जातात किंवा त्यांचं उत्पादन वाढवण्यासाठी त्याच्या त्याला आपण युरियासारखे आपले हे घातले जातात, अ, काय म्हणतात त्याला,
खत
वाढवण्यासाठी, त्याचं प्रोडक्शन वाढवण्यासाठी. मग हे सुद्धा केमिकलच आहे. अगोदर आपण शेणखत वगैरे वाढवा घालायचो, पण आता शेणखत नाही, सांद्र रासायनिक खत खतं वापरली जातात, ती पण आपल्या पोटातच जातात ना. तर थोडाफार प्रमाणात त्या अन्नामध्ये ती रासायन रसायनं असतात, तर ही सगळी रसायनं ते आपली गट हेल्थ खराब करतात. नंतर आपण बघा घाईघाईने जेवतो, का वेळ नाही चला पटापट खाऊन घेऊया, किंवा वेळी वेळी काय वेळ नाही, वेळ नाही काळ नाही, कधीही जेवा. आपलं जे रासायनिक जे आपलं नैसर्गिक जे घड्याळ आहे त्या घड्याळाप्रमाणे आपण चाललं पाहिजे, पण ती वेळच आपण पाळत नाही. कसंही जेवतोय, कधीही जेवतोय, जेवणाच्या वेळा पाळत नाही. प्लस आपण टीव्ही, मोबाईल, आता एक ट्रेंड आहे, टीव्ही बघत बघत जेवायचं किंवा मोबाईल, इकडे मोबाईल बघतोय आणि इकडे जेवतोय. आपल्याला माहितच पडत नाही आपल्या ताटात काय आहे आणि आपण काय खातोय आणि किती खातोय. जेव्हा आपलं लक्ष त्या जेवणाकडे नसते, आपलं लक्ष जेव्हा टीव्ही, मोबाईल ह्या ठिकाणी, कॉम्प्युटर इकडे असते, तेव्हा आपलं आपण किती खातोय त्या त्याच्याकडे आपलं लक्षच नसते. त्याच्यामुळे अतिप्रमाणात खाल्लं जाते. नंतर साखरेचं प्रमाण, आता साखरेचं प्रमाण एवढं आहे, आता हे साखरेचं प्रमाण जे आहे ना, हे आपलं गट लाइनिंग खराब करते. पूर्वी बघा आपलं फक्त गोडाधोडाचं कधी व्हायचं, सण असेल तरच, सणासुदीलाच आपण गोडधोड पदार्थ करायचो.
पण आता तसं नाहीये. आता बघा, चकली, लाडू, चिवडा कधीही आपण घरात असतोच. आता ह्या सगळ्या गोष्टी राहू देत, पण चॉकलेट, बिस्किट, नंतर आईस्क्रीम ह्यासारखे पदार्थ आपल्या घरात असतातच असतात. बेकरी प्रोडक्ट शिवाय आपला सकाळचा नाश्ताच होत नाही. इमॅजिनच करत नाही आपण. चहात बुडवून आपल्याला काहीतरी खायला लागतंय बघा, काहीतरी पाहिजे, चहात बुडवून खायला आपल्याला काहीतरी पाहिजे. मग ही जी साखर आहे, हा जो मैदा ज्यात वापरलेला असतो त्याच्यात तेल कुठलं वापरलंय वापरलंय आपण घरात किती छान अगदी क्वालिटी तेल आणतो, पण ह्या प्रोडक्ट्स मध्ये तेल कुठलं घातलेलं असतंय, त्यात काय डालडा वापरलेला असतंय हे माहिती का आपल्याला? नाही माहिती. बाहेरचं आपण मागवतोय जेवण, त्याच्यात कसलं तेल वापरलंय, काय वापरलंय माहित नाही, आपण खातो. पनीर, आता पनीर बद्दल मी बोलत नाही, अतिशय भयानक आहे पनीरची अवस्था. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ट्रान्सफॅट हे जे मिळते, अगदी वाईट वाईट ट्रान्सफॅट असते, हे आपल्या आतड्यातले जे बॅड बॅक्टेरिया आहे ते वाढवते. आपल्या शरीरामध्ये ना ट्रिलियन्स ऑफ सेल आहेत आणि त्याच्यात दहा पट बॅक्टेरिया आहेत, म्हणजे गुड बॅक्टेरिया. तर हे गुड बॅक्टेरिया असतात ना, हे आपल्या आतड्यांमध्ये असतात आणि हे आतड्यांमधले बॅक्टेरिया ना, हे जे ट्रान्सफॅट आहे किंवा साखर आहे किंवा हे अँटीबायोटिक आहे, ते मगाशी मी तुम्हाला म्हटलं की हे ते मारतात आणि बॅड बॅक्टेरिया मार-, वाढतात आणि गुड बॅक्टेरिया कमी होतात. तर हे गुड बॅक्टेरिया काय करतं, आपलं ऍब्झॉर्प्शनचं काम करते शरीरामध्ये. ते जर कमी झालं आणि बॅड बॅक्टेरिया वाढले तर तुमची हेल्थ खराबच होणार आहे ना, ते तर आहेच. परत आता जंक फूड, फास्ट फूडचा जमानाच आहे, सगळ्यांना लागते, लहान मुलांना तर पहिला तेच लागते, वडापाव, भजी आणि अ, ह्या सगळ्या गोष्टी बाहेरच्या लागतात. आणि त्याच्यामुळे हे जे फॅट आहे ना, शरीरात फॅटचं प्रमाण वाढतंय आणि गट हेल्थ खराब होऊन त्याची आपली इम्युनिटी आता श-, जवळजवळ ऐंशी टक्के इम्युनिटी आपल्या शरीरात होत असते, आपल्या आतड्यांमध्ये तयार होत असते, ही खराब होणार ह्या सगळ्या अन्नामुळे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत की आपण पाळतोय, पाळायला पाहिजेत, की ज्या करायला नाही पाहिजे. पण आता आपण काय करायला पाहिजे हे थोडक्यात बघूया. आता योग्य आहार घेणं, तो पण योग्य प्रमाणात, तो पण पचायला हलका, जो आपल्या आतड्यांना त्रास देणार नाहीये असं आपल्याला अन्न पाहिजे. त्याच्यामध्ये प्रोटीन आहे, विटामिन्स आहेत किंवा चाळीस चाळीस प्रकारची जीवनसत्व आहे, मिनरल्स आहे, ह्याचा योग्य बॅलन्स असणारं अन्न आपल्याला पाहिजे, जे आपल्या प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचलं पाहिजे. आता आपण जे अन्नधान्य खातोय, जी कडधान्य खातो, प्रोटीन वगैरे खातो, ते आहे ते सी ग्रेडचे प्रोटीन, सी ग्रेडचे त्याच्यामध्ये विटामिन्स असतात, ते आपल्या पेशीपर्यंत पोहोचलं पोहोचत नाहीत आणि त्यात किती डायजेस्ट होतात. आणि आपलं हे जर गट हेल्थ खराब असेल तर गट हेल्थ खराब असेल तर ते ऍब्झॉर्प्शन त्याचं होतच नाही. आणि म्हणून आपण असा आहार घेतला पाहिजे की ज्याच्यामुळे आपली पचन संस्था बिघडणार नाही आणि बिघड न बिघडल्यामुळे त्याच्यातले जे पोषण द्रव्य आहेत, आपल्या आहारातले जे पोषण द्रव्य आहेत ते पूर्णपणे ऍब्झॉर्ब होऊन गट लाइनिंग खराब न होता आपल्या पूर्ण सगळ्या अवयवांपर्यंत पोहोचेल आणि आपल्या अवयवांची ताकद वाढेल. अवयवांचा आहार जर आरोग्य आपल्याला चांगलं ठेवायचं असेल तर आपलं आतडी चांगली पाहिजे, म्हणजे इंटर आतड्याची लाइनिंग जी आहे ना ती चांगली पाहिजे. आणि ही लाइनिंग चांगल्या चांगली राहायला आपला जो आहार आहे तो चांगला पाहिजे. म्हणजे आता मी मागाशी जे सांगितलं की जे आहारात आपल्याला काय काय नको आहे ते सगळं अवॉइड करायचंय आणि जो आहार आपला पौष्टिक सात्विक आहार आहे तो आपल्या जेवणामध्ये इन्क्लूड करायचा आहे. त्याच्यानंतर येते की पाण्याचं प्रमाण. आता पाण्याचं प्रमाण आहे ना हे योग्य प्रमाण ठेवायला पाहिजे. आता प्रत्येक पेशीमध्ये ना ऊर्जा आपली निर्माण होत असते आणि ऊर्जा झाली की त्याचं बेस्ट प्रोडक्ट, म्हणजे आपण जे म्हणतो की पेशी लेवलचा कचरा, शेट्टे सर सांगतात आपल्याला की पेशी लेवलचा कचरा हा प्रत्येक पेशी, आता कितीतरी पेशी मी मगाशी सांगितलं ट्रिलियन्स ऑफ पेशी आहेत, त्या ट्रिलियन्स ऑफ पेशीमध्ये तो कचरा तयार होतो. मग हा बाहेर कसा टाकायचा? हे जे फ्री रॅडिकल शरीरातून बाहेर तर पडले पाहिजेत ना. मग हे पचन संस्थेतून बाहेर टाकण्याचं काम किंवा पेशी लेवल मधून पण बाहेर टाकण्याचं काम हे पाणी करत असतं. मग योग्य प्रमाणात पाण्याचं प्रमाण ठेवणं हे सुद्धा गरजेचं आहे. हे पाणी जे किती किती पाहिजे, कसं पाहिजे हे आपल्याला मार्गदर्शन ह्याचं वेळोवेळी केलंच जातं. नंतर येते योग्य झोप घेणं. कसं आहे, आपली जी झोप आहे ना त्या झोपेत आपले सगळे अवयव हे रिपेअर होत असतात. सगळे म्हणजे अगदी सगळे, अगदी आतडी सुद्धा. मग आतडी सुद्धा जर आपली रिपेअर होत आहेत झोपेत तर आपण योग्य प्रमाणात झोप घेतलीच पाहिजे ना. ते झोपेचं प्रमाण सुद्धा कसं पाहिजे ते पण आपले सर पाटील सर सांगतातच. खूप छान झोपेबद्दल आपल्याला माहिती गाईड केली जाते. आता मी म्हंटल की गटमध्ये जे बॅक्टेरिया आहेत ना, गुड बॅक्टेरिया, तर गुड बॅक्टेरियाचं प्रमाण आपल्याला वाढवायचं. गुड बॅक्टेरिया म्हणजे काय, तर आपले जे आतडी असतात ना त्याच्या आतड्यांमध्ये गुड बॅक्टेरिया असतात. तर हे बॅक्टेरिया काय करतात, तर आपला जे आहार आहे त्यातनं आहारामधला जे पोषक द्रव्य आहे ते शोषून घ्यायचं काम करतात. मग हे प्रमाण गुड बॅक्टेरियाचं प्रमाण आपल्याला वाढवायला पाहिजे, बॅड बॅक्टेरियाचं प्रमाण वाढवायचं नाही, हे गुड बॅक्टेरियाचं वाढवायचं. मग हे कशामध्ये वाढत, कशातून वाढतंय, तर आपल्या आहारामध्ये जसं दही आहे, आंबवलेले पदार्थ थोडक्यात दही आहे, ताक आहे, इडली डोसा आहे की कांजी आहे, ढोकळा आहे, यासारखे आंबवलेले पदार्थ आहेत ना, ह्याच्या ह्याच्यामध्ये आपल्याला प्रोबायोटिक म्हणजे जे जंतू आहेत, चांगले जंतू ते मिळत असतात, त्याचा आपल्याला आपल्या आहारामध्ये समावेश केला पाहिजे. त्यातही स्पेसिफिक, आता प्रत्येक वेळेला आपण रोजच ढोकळा खातोय, रोजच इडली खातोय असं होणार आहे का? नाही होणार आहे. मग त्याच्यासाठी आपलं प्रोबायोटिक हे जे फ्युएल आहे ना अतिशय उत्तम आहे. Two million millions of good bacteria, म्हणजे जे आपल्याला कितीही तुम्ही दही खा त्यातनं तुम्हाला मिळणारच नाहीये, पण त्याच्या एका सॅचेटमध्ये आपल्याला टू मिलियन्स गुड बॅक्टेरिया अगदी सहज सहजपणे मिळतात, अगदी सहजप्रमाणे, रोज एक सॅशे. आता ह्या बॅक्टेरियांचं खाद्य काय आहे, तर फायबर. फायबर हा जो आहे ना तो आपल्या शरीराला उपयोगी नाहीये, पण हे जे बॅक्टेरियाज आहेत ना हे आपल्या बॅक्टेरियासाठी उपयोगी आहे. तर फायबर म्हणजे काय, तर सॅलड म्हणा, ग्रीन व्हेजिटेबल्स म्हणा, फ्रुट्स म्हणा, ह्याच्यातून आपल्याला फायबर मिळते. पण आता शेतीची अवस्था आपण बघितली, आता मगाशी मी बोलले की पेस्टिसाइड्स आहे, फंगिसाइड्स आहेत, रासायनिक खतं आहेत, ह्याच्यामुळे ह्या सगळ्या पालेभाज्या किंवा सॅलड्स जे आहेत त्याच्यामधून किती आपल्याला पौष्टिक फायबर मिळतंय हे तर गॉड नोज. आणि वयाच्या मानाने आपल्या आवडी निवडीनुसार किंवा आपल्या शरीराचं जे पचन होते त्या प्रमाणामध्ये आपण किती फायबर इंटेक करतो हा एक मोठाच प्रश्न आहे. पण आता डोंट वरी, आपलं फायबर कॉम्प्लेक्स फ्युएल आहे ना, वेल बॅलन्स्ड आपल्याला फायबर मिळवून देते. आता आपल्या चुकीच्या खानपानाच्या सवयीमुळे आपली जी आतडी आहेत ना, त्या आतड्यांची एक नॅचरल आकुंचन प्रसर प्रसर पावण्याची एक प्रक्रिया असते. म्हणजे ज्याला आपण आम्ही म्हणतो पेरिस्टल्सिस मुवमेंट. म्हणजे त्याच्यामुळे काय होतं की अन्न जे आपण खातो ना ते हळूहळू पुढे पुढे ढकलत त्याचे ऍब्झॉर्प्शन, पचन वगैरे होत असतं. तर ही जी अन्न पुढे ढकलायची जी ताकद आहे ना त्या इंटेस्टाईनची, तर ती इंटेस्टाईनची ताकद वाढवण्याचं काम ना ॲडॉप्टोजेन्स करतात. आता ॲडॉप्टोजेन्स हा एक वेगळा विषय आहे, खूप मोठा विषय आहे. तर हे ॲडॉप्टोजेन्स असतात ना, ते ह्या आतड्यांची पेरिस्टल्सिस मुवमेंट आणि त्यांचे जे मसल असतात, आता आतड्यांच्या भोवतीने सगळे मसल आहेत, त्याच्यामुळे ते असे पुढे पुढे ढकलतं ना अन्न, पेरिस्टल्सिस मुवमेंट तयार होते. तर ह्या ही जी पेरिस्टल्सिस मुवमेंट वाढवण्याचं काम असते ना, हे ॲडॉप्टोजेन्स करतात. आता हे ॲडॉप्टोजेन्स आपल्याला नॅचरली कशातून मिळतं, तर तुलसी आहे, आलं आहे, की काळे मिरा आहे, हळद आहे, दालचिनी आहे, मुलेठी आहे, वेलची आहे. तर ह्या सगळ्यामध्ये ना नैसर्गिकरित्या ॲडॉप्टोजेन्स मिळतात. म्हणजे आपण ह्याचं ग्रीन टी वगैरे करून पिऊ शकतो. तुम्हाला एक गंमत सांगू, आपला फ्रेशचे जे तुम्ही बघितला की व्हेरियंट्स ते किती किती आहेत, तर त्याच्यातल्या ह्यातल्या सगळ्या पदार्थांची ज्याची बरेचसे पदार्थांचे ज्याच्या ग्रीन टी आपण पिऊ पिऊन त्याचा आपला पेरिस्टल्सिस मुवमेंट वाढवू शकतो आणि गट हेल्थ मेंटेन करू शकतो. त्यानंतर याचं सगळ्यात महत्वाचं आणि सगळ्यात इम्पॉर्टंट काम म्हणजे इम्पॉर्टंट पॉइंट आहे की गट हेल्थ आणि ब्रेन हेल्थ. गट आणि ब्रेन हा ऍक्सिस आहे. म्हणजे कसं आहे की जर तुमचं ब्रेन चांगलं असेल तर तुमचं गट चांगलं असतं आणि जर तुमचा गट चांगला असेल तर ब्रेन चांगला असतं. हा एक एक इंटरलिंक आहे. म्हणजे जी आपली वेगस नर्व आहे ना, ते आता मेडिकल भाषेतलं आहे, ती वेगस नर्व असते ही पूर्ण शरीरावर काम करते, जी ब्रेन मधनं त्याचं ऍक्टिव्हेट होत असते. तर हे कसं आहे की ह्यामध्ये ना ह्या जो ब्रेन आणि गट ऍक्सिस आहे ना, ह्याच्यावर कुठलाही औषध काम करू शकत नाही. ह्याच्यात कुठला औषधच नाहीये ह्या ऍक्सिसवर काम करणार. तर ह्याच्यात महत्वाचं काय आहे तर तुमचं मानसिक स्वास्थ्य. तर आपलं हे जे ब्रेन आहे आणि ब्रेन आणि गट मी सांगितलं तुम्हाला कनेक्टेड आहे. तर कसं कनेक्टेड आहे, तर जर शंभर टक्के न्यूरॉन आपल्या ब्रेनमध्ये आहेत, हे आपल्याला माहिती आहे की सगळे न्यूरॉन हे आपल्या ब्रेनमध्ये आहेत, पण ऐंशी टक्के न्यूरॉन हे आपल्या गटमध्ये आहेत, हे माहिती का तुम्हाला? म्हणजे जे न्यूरॉन आहेत, जे न्यूरॉन ऍक्सेप्टर ऍक्सेप्टर असतात ते ऐंशी टक्के आपल्या गटमध्येच आहेत. म्हणजे कसं आहे, आता जर आपण कुठलाही मानसिक अस्वास्थ्य आहे, समजा हे द्वेष आहे, राग, लोभ, मत्सर, घृणा किंवा टेन्शन, डिप्रेशन, ह्या सगळ्या गोष्टी असतात, ह्या सगळ्या भावना आहेत, ह्या सगळ्या पचन संस्थेला ना डिॲक्टिव्हेट करतात. म्हणजे कसं आहे की बघा ऐंशी टक्के आपलं हार्मोन आहे हॅप्पी हार्मोन, सिरोटोनिन आपण म्हणतो ना हॅप्पी हार्मोन, हे गटमध्येच तयार होत असते. मग जर तुमचं गट चांगला नसेल तर हे कसं हॅपी हार्मोन तयार होणार? सगळं त्याचं मानसिक, जसं तुमचं गट हेल्थ खराब झालं की मानसिक स्वास्थ्य पण खराब होणार, आणि मानसिक स्वास्थ्य खराब असलं की इकडे गट हेल्थ खराब खराब होणार. म्हणजे आपण बघा, आपला मूड नसेल, आपण काहीतरी दुःखी असतो, काहीतरी मनाविरुद्ध घडलं तर आपण म्हणतो नाही मला भूक नाही, मला जेवायचं नाहीये, की मी काही खाणार नाहीये, मला इच्छा नाहीये, आता माझं पोटच गच्च आहे, मी खाणारच नाही. म्हणजे कसं आहे, जेव्हा तुमचं मा-, मानसिक संतुलन व्यवस्थित असेल स्वास्थ्य, तर तुमची भूक पण छान लागते, मस्त लागते. तर आता या मानसिक, मानसिक स्वास्थ्यासाठी काय करायचं, तर यासाठी वरदान आहे आपला शतायुषी फॅमिली. आपल्या शतायुषी फॅमिलीचा बेसच आहे योगा. योगा, प्राणायाम, योग निद्रा यासारख्या वर्गातून आपल्याला मानसिक आरोग्य उत्तम रीतीने त्याचं मा-, स्थिर स्थिर ठेवलं जातं, त्याच्यावर काम केलं जातं. आता योग निद्रा बघितला तुम्ही, योग निद्रा तुम्ही कोणी बघितला असेल, हे केला असाल तुम्ही, अ, अ, अनुभवला असाल, तर ह्यामध्ये पूर्ण बॉडी, पूर्ण बॉडी अगदी पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत पूर्ण बॉडी रिलॅक्सेशन होते. त्यात आपलं माइंड पण रिलॅक्सेशन रिलॅक्स होते. आणि माइंड रिलॅक्स झालं की तो ब्रेन आपला डायजेशनला प्रॉपर गाईड करते की हा आता मी व्यवस्थित आहे, तू पण व्यवस्थित काम कर. हे आहे त्यांचे ऍक्सिस. त्याच्यामुळे ह्या दोघांचं पण आरोग्य चांगलं ठेवतं. कुठलंही टेन्शन घेऊ नका. आपल्याला लेडीजना मला स्पेसिफिकली सांगायचंय की लहान लहान गोष्टीमध्ये आपण टेन्शन घेतो. आज काय बाई चालली नाही, आज काय हेच झालं, आज काय तेच झालं, आज काय, अं, कामच नाही झालं, आज काय डोकंच दुखतंय. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, आपण त्याच्यावर स्ट्रेस घेऊ नका. त्याच्यामुळे तुमचं मानसिक संतुलन तर बिघडतेच, मानसिक स्वास्थ्य खराब होतेच, पण त्याचा डायरेक्टली कनेक्शन आहे आपल्या गट हेल्थवर. मग गट हेल्थ जर तुमची बिघडली तर परत तुमचं भूक कमी होणार, तुमचं ऍब्झॉर्प्शन, अन्नाचं पचन होणार नाही, ऍब्झॉर्प्शन होणार नाही. मग परत तुमच्या शरीरातली जे अवयव आहेत, बाह्य सौंदर्य आहे, भा-, बाहेरचं जे शारीरिक स्वास्थ्य आहे ते पण खराब होणार. म्हणजे ज्याला बघा आपण म्हणतो ज्याचा स्ट्रेस लेवल असतो त्याच्या चेहऱ्यावरती सुरकुत आहे असतात. मग का सुरकुत यायचं कारण काय, किंवा डोळ्याखाली काळं, अ, येतंय, काय कारण आहे? मग तेच कारण आहे, तुमचं इकडे मानसिक स्वास्थ्य चांगलं असलं तर तुमचं गट हेल्थ चांगलं असतंय, गट हेल्थ चांगलं असलं तर तुमचे ऍब्झॉर्प्शन जे आपण फूड खातो त्याचं फूडचं ऍब्झॉर्प्शन चांगलं होणार आणि ते तुमचं, अ, स्किन चांगली राहणार, तुमचे ग्लो राहणार, तुमचे केस चांगले होते. माझ्या बाबतीत पण तेच झालं. ज्या वेळेला माझं गट हेल्थ चांगलं झालं, जेव्हा मी हे सगळं फ्युएल इंटेक करायला लागले, त्याचाच परिणाम म्हणून माझे स्किनचे प्रॉब्लेम खराब म्हणजे, अ, व्यवस्थित झाले, त्याचे सॉल्व्ह झाले, केसाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. ते एक आहेच. आणि परत आणखी मानसिक आपल्याला, अ, ठेवण्यासाठी, स्वास्थ्य ठेवण्यासाठी मॅनिफेस्टेशन जे आहे ज्याच्यावर आपण आता आहे, ह्याच्यामध्ये आता बघा आपण एक्सपिरियन्स ऐकले, एक्सपिरियन्स मधून आपल्याला कसं वाटलं, किती छान वाटलं, अरे ह्यांचं किती छान रिझल्ट आलाय, हा आपला पण येऊ शकतो, त्याच्यात आपण पण हे केलं तर आपण पण आपल्या आरोग्यावर काम केलं तर आपल्याला पण हे रिझल्ट येऊ शकतात, आपण पण डायबिटीस मुक्त होऊ शकतो, आपण पण, अ, अ, हायपरटेन्शन मुक्त होऊ शकतो. हे, हे पॉझिटिव्ह जी प्रेरणा आहे, पॉझिटिव्ह एनर्जी आहे, हे आपल्याला एक्सपिरियन्स मधून मिळत असते.
पुन्हा कसं आहे, अर्चिता मॅडमचे जीवन मूल्यांचे विषय असतात बघा, किंवा धनाजी सरांचे मनावरचे टॉपिक असतात, किंवा आपलं वैद्यकांचे नीतिमूल्य सांगणाऱ्या बौद्धिक बोधकथा असतात. इतकं मस्त वाटते ना घेतलं की एक तर डोळ्यातनं पाणी, आनंदाश्रू असतात किंवा दुःखाश्रू असतात. इतकं आपलं मन हलकं होते हे सगळं त्यांचे बोधकथा वगैरे ऐकताना. एक पॉझिटिव्ह माइंडसेट तयार होतो. हे आपलं मॉर्निंग फेअर स्टेशनचा एक स्टार आहे, गोल्ड म्हणजे गोल्ड स्टार असं आहे की आपण जेव्हा माइंड आपलं चांगलं असते त्यावेळेला हे आपण जेव्हा मानसिक स्वास्थ्य आपल्याला इथून मिळते, आपण पॉझिटिव्ह राहतोय, आपण एक पॉझिटिव्ह एरा आपल्या बाहेरनं आपल्या भोवतीने दिला जातो आणि हाच एरा आपण दुसऱ्याला देतो. जेव्हा आपण आपण स्वतः पॉझिटिव्ह असतो ना तेव्हा आपण पुढच्याला पण पॉझिटिव्ह, आपण बघताना किती पॉझिटिव्ह दिसते, किती फ्रेश दिसते, आपण समोरचा माणूस आपल्याला अप्रिशिएट करतो की किती एनर्जेटिक आहेस, मग ते ती एनर्जी आपण दुसऱ्याला पण देऊ शकतो. हे जे आहे ना हे तेच आहे की तुमचा ब्रेन हेल्दी असला, तुमचं माइंड हेल्दी असलं की तुमचं गट सुद्धा हेल्दी राहते. हे बघ, आपण चाळीस वर्षापर्यंत आपल्या गटची व्यवस्थित काळजी घेतली ना तर येणारी पुढची चाळीस पन्नास वर्ष आपण हे हेल्दी गट आहे ना हे आपल्याला हेल्दी आपलं आयुष्य, पूर्ण आयुष्य आपल्याला हेल्दी ठेवायला मदत करते. Thank you ma'am.
किती लोकांना लक्षात आलं की ताणतणाव किती मोठा इफेक्ट पाडतो आपल्या गट हेल्थवर, पूर्ण आपल्या हेल्थवर. एवढं गट हेल्थ महत्वाचं आहे ना. आणि आता एक इमॅजिन करून बघा, जर तुमचं पोट बिघडलंय आणि कुठल्या डॉक्टरांच्याकडे एवढा वेळ आहे की एवढं सगळं समजावून सांगायला, त्यामुळे कुठल्याही सेशनला चुकवू नका. आणि आता आपल्याला सगळ्यांना एक बेस्ट न्यूज देतो पहिल्यांदा, कारण का माहितीये काय, अजून सगळ्यांच्या घरातले लाडू लाडू संपले आता, पण ते गेले कुठं? पोटात. आता सगळं बाकी सगळ्या गोष्टी खाल्ल्या, चकली खाल्ली, तेल खाल्लं, काय काय खाल्ले, लई खाल्ले, आता खाल्लंय ते खाल्लंय, आता त्याला परत कसं करायचं?
पोटात.
आज म्हणून टॉपिक घेतला की गट हेल्थचा, कारण भारी नियोजन केले डॉक्टर प्रसाद सरांनी नेहाताईंनी की रिकामा राखलाय बघ, आधी अर्धा घेतलाय आणि आता अर्धा घेतलाय. घेतला कधी? सुरुवात केली दिवाळीच्या आधी, आणि आधी म्हणजे आधी, आणि आता कंप्लीट केला. आता जाणीव करून दिली तुमचं लाडू चकलीचे डब्बे सगळे संपल्यावर की आपलं गट हेल्थ किती महत्वाचं आहे.